कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता संभाजीनगर येथे बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या दोन मिळकत धारकांना प्राधिकरणानं दणका दिलाय. नगर रचना अधिनियम चोपन्न एक नुसार ही नोटीस बजावण्यात आली असून तातडीनं बांधकाम न थांबवल्यास गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचा इशारा देण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मौजे गांधीनगर येथील दोन ठिकाणी विनापरवाना बांधकाम सुरू असल्याचं प्राधिकरणाच्या निदर्शनास आलं होतं. सिटी सर्वे क्रमांक चोवीस पंचावन्न मोहित नारायण जाट व सौ लता नारायण जाट, सिटी सर्वे क्रमांक सतरा बावीस बांधकामधारक पूनम महेश चावला व संगीता राम संतांनी या दोन्ही ठिकाणी कोणत्याही प्रकारचा नकाशा मंजूर नसताना किंवा प्राधिकरणाची परवानगी नसताना मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू करण्यात आलं होतं. गांधीनगरचे अनिल विधानी यांसह अनेकांच्या तक्रारींची दखल घेऊन प्राधिकरणाकडून स्थळ पाहणी व पंचनामा कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी सुरू असलेलं बांधकाम हे अनधिकृत असल्याचं स्पष्ट झालं. अधिकाऱ्यांनी जागेवरच पंचनामा करून बांधकामाचं स्वरूप नोंदवलं आहे. पोलीस कारवाईचा इशारा. नगर रचना कायदा चोपन्न एक नुसार संबंधित बांधकाम धारकांना नोटीस धाडण्यात आली आहे. हे बांधकाम बेकायदेशीर असून ते तात्काळ थांबवण्यात यावं, अन्यथा गांधीनगर पोलीस ठाणेतर्फे फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल असं या पत्राद्वारे बजावण्यात आलं. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.